I hope सर्व मस्त मजेत आणि ठणठणीत असाल. तर आज वेळ न गमावता व्हिडिओला स्टार्ट करूया. फक्त सहाशे पन्नास रुपयामध्ये वर्कच्या साड्या. काही ताईंचे मेसेज होते की ताई थोडंसं वर्कमध्ये कलेक्शन दाखवा, आम्हाला कमी रेंजमध्ये पाहिजे, लाईट वेट वर्क पाहिजे, कपडा क्वालिटी छान पाहिजे. फक्त सहाशे पन्नास रुपयाला आजची साडी असणार आहे. वर्कमध्ये खूप छान कलेक्शन आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन अपडेट माहिती पडणार आणि ऑफर्ससुद्धा माहिती पडणार. काय कशा बुक करायच्या नेहमी सांगितलेलं आहे, तरी पुन्हा एकदा सांगते. स्क्रीनवर नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे. ऑनलाईन पेमेंट आहे. शिपिंग चार्ज पन्नास ते साठ रुपये लागतो. एका शिपिंगमध्ये तुमच्या दोन साडी, इच्छा एक साडी घ्यायची की दोन साडी. पीस बघून घ्या, खूप सुंदर असं कलेक्शन आहे, न्यू कलेक्शन आलेलं आहे. आणि हे इथे बघता आणि इथे हे बघताय तुम्ही पॅटर्न. पॅटर्न बघण्यापेक्षा पण असं साडी खूप सुंदर आहे प्रत्यक्षात. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवते. हा कलर जर म्हणाल तर ब्लू पण नाही आहे, एकदम जो एक मोरपंखी कलर तो डार्क मध्ये खूप सुंदर आहे. एक थोडा पेट्रोलियम ब्लू कलर येतो, काळपट ब्लू, खूप छान कलर आहे. आणि जो कलर तुम्ही बघत आहे तोच कलर तुम्हाला मिळणार. नवीन पॅक आलेले आहेत, कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवते, नंतर त्याचे कलर दाखवून देते. चार कलरची मॅचिंग असणार आहे ही. आणि कापड जर म्हणाल ना तर एकदम सॉफ्ट आहे, एकदम हे बघा इथे स्मूथ आहे आणि शिफॉन कापड मिक्स आहे, शिफॉन प्लस जॉर्जेट आहे. इथे फक्त हा पदराच्या साईड आहे आणि छान पातळ कापड आहे, खूप जास्ती असा हेवी आणि जमा होणारा कापड नाहीये. नाजूकशी इथे बघता तुम्ही लेस दिली आहे स्टोनची आणि खूप सुंदर असा हा वर्क दिला एम्ब्रॉयडरीचा आणि प्लस त्याच्यावर सिरोस्की जे स्टोन आहे त्याच्याने काम केलेलं आहे. लाईट वेट आहे, इझी टू वेअर आणि खूप स्मूथ आहे. म्हणजे साडी ही अशी दिसणार आहे बघा, स्टोन तुम्हाला दिसत असेल इथे वर्कमध्ये. साडी म्हणजे सहाशे पन्नासला पण भारी दिसणार आहे. त्यानंतर इतकी लाईट वेट आहे, म्हणजे जरी एखादं फंक्शन तुम्ही अटेंड केलं तर साडी सुद्धा तुमची खूप सुंदर दिसेल आणि लाईट वेट म्हणजे वेअर करायला सुद्धा खूप छान दिसेल. असं पदराला इथे हे दिलेलं आहे, नंतर पूर्ण वर्क दिला आहे, छोटीशी डिझाईन लेसची दिलेली आहे, खूप सुंदर. पूर्ण साडी तुमची अशी येणार आणि खूप छान स्मूथ कापड दिलेला आहे. ब्लाऊज छान असं प्लेन दिलेलं आहे आणि स्टोनची लेस दिलेली आहे बारीक. त्यानंतर सेकंड मध्ये इथे राणी कलर आहे, राणी कलर सुद्धा खूप सुंदर आहे, खूप चटक आणि खूप सुंदर राणी कलर छान आहे हा कलर. इझी टू वेअर साडी, खूप सुंदर साडी आहे आणि पार्टी फंक्शन सुद्धा तुम्ही अटेंड करू शकता. लाईट वेट कपडा आहे, वर्क आहे छान.
त्यानंतर तिसरा नंबरचा कलर येणार. आधी जो दाखवला खूप सुंदर असा ब्ल्यू आहे, पेट्रोलियम ब्ल्यू, आणि आता जो दाखवणार तो आहे मोरपंखी कलर. हा मोरपंखी ॲक्च्युअल प्युअर, आणि आधी दाखवला तो छान डार्क ब्ल्यू, हा मोरपंखी ॲक्च्युअल, आणि जो मगाशी दाखवला तो डार्क ब्ल्यू कलर, खूप सुंदर ब्ल्यू आहे तो सुद्धा, पेट्रोलियम ब्ल्यू कलर सुद्धा म्हणतात त्याला. हा मोरपंखी कलर येणार याचा. चौथा नंबरचा जो कलर येणार तो आहे बैगणी कलर, आणि हा कलर सुद्धा खूप सुंदर असा बैगणी कलर आहे. हा सुद्धा कलर बघू शकता तुम्ही, बैगणी कलर सुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि खूप छान आहे.
नाही, याच्यात कलर नाही आहे ते गुलाबी आणि ते.
आ कशात नाही ना, जेवढे कलर बाहेर आहे तेवढेच आहे.